हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
यावल प्रकल्प कार्यालयातील वर्ग चार पदाच्या विविध समस्या सोडवण्याची मागणी. विकास विभाग कर्मचारी एकता मंच संलग्न आदिवासी एकवा एकता मंच या संघटनेमार्फत यावल प्रकल्पातील वर्ग चार कर्मचारीच्या समस्या अडचणींचे निराकरण होण्यासाठी आज एकता मंचचे यावल प्रकल्प अध्यक्ष श्री दस्तगीर तडवी व संघटनेचे पदाधिकारी यांच्यामार्फत प्रकल्प कार्य यावल येथे जाऊन प्रकल्प कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री अहिरे साहेब यांना एकूण बारा मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले व वर्ग चार कर्मचारीचे मागण्यांचे निराकरण ताबडतोब करावे अशी मागणी करण्यात आली. या मागण्यांमध्ये कर्मचाऱ्यांना स्थायी आदेश मिळण्याबाबत, कालबद्ध पदोन्नतीबाबत, निवड श्रेणी लागू करण्याबाबत, सेवा पुस्तक अद्ययावत करण्याबाबत, भविष्य निर्वाह निधीबाबत, वर्ग चार कर्मचारी आठ तास ड्युटीबाबत अशा विविध स्वरूपाच्या बारा मागण्यांचा उल्लेख दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. याप्रसंगी संघटनेचे प्रकल्प अध्यक्ष श्री दस्तगीर तडवी, प्रकल्प उपाध्यक्ष विजय सुरवाडे, निलेश तडवी, सचिव श्री जब्बार तडवी, रफिक तडवी, याकूब तडवी, श्री रामा जाधव उपस्थित होते. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर सलमा रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर फिरोज तडवी यांची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.